आई राजा उधे उधे, तुळजाभवानीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. रूपाईचे लाखात छान, नाकात नथनी मुखात पान. हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची, हसरीला जरी दिसते साजरी खान ही रत्नाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. चैत्र पौर्णिमेची चांदणी रात, भक्ताच्या मेळ्यात खेळती पोत. चैत्र पौर्णिमेची चांदणी रात, भक्ताच्या मेळ्यात खेळती पोत. आई गुणू गुणू पायी रुनू झुनू सादही पैंजनाची, आई गुणू गुणू पायी रुनू झुनू सादही पैंजनाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची, अंबिका रेणुका चंडिका कालिका हाय लय गुणाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची, हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. वाऱ्यावणी धावे भक्ताचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. वाऱ्यावणी धावे भक्ताचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. धरी धरी छान हीच आदिमाया, वाऱ्यावणी धावे भक्ताचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. वाऱ्यावणी धावे भक्ताचा थवा, लाख दुःखाची देते ती दवा. धरी छाया हीच आदिमाया माता माऊली दिनाची. धरी छाया हीच आदिमाया माता माऊली दिनाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. अंबिका रेणुका रे चंड अंबिका चंडिका रेणुका कालिका हाय लय गुणाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. हाय लय गुणाची न अंबिका मोठ्या मनाची. रामकृष्ण हरी. मराठी सखीमध्ये आपले स्वागत आहे.